एका छोट्या गावात एका झोपडीत दोन जीव राहत होते, आई आणि मुलगा. आई कमलाबाई, मुलगा विठ्ठल. घरात संपत्ती नव्हती, पण प्रेम होतं, आशा होती आणि एक जिद्द होती. शिक्षण घेणं म्हणजे आयुष्य बदलणं. आई रोज लोकांच्या घरात काम करायची, रात्री थकलेली यायची, पण चेहऱ्यावर हास्य असायचं आणि विठ्ठलला म्हणायची, बाळा शिक, शिक्षणाचं कर्ज फेडायचं नसतं. पण विठ्ठलच्या डब्यात कधी अन्न नव्हतं, कधी चप्पल नव्हती, तरीही तो चालायचा आणि स्वप्न बघायचा. एका दिवशी शाळेत शिक्षकांनी विचारलं, विठ्ठल, मोठा होऊन काय बनायचं आहे? तो म्हणाला, मी अधिकारी बनेन आणि माझ्या आईला पक्कं घर बांधेन. संपूर्ण वर्ग हसला, पण त्या हसण्यातूनच विठ्ठलने ठरवलं, मी दाखवून देईन, गरीब माणूस स्वप्न पाहू शकतो. दिवस गेले, आईचं शरीर थकलं, ती आता कामाला जाऊ शकत नव्हती. विठ्ठलने विचारलं, आई, तू थोडं स्वतःकडे बघ ना. आई हसून म्हणाली, बाळा, तू अधिकारी झालास की माझं सगळं दुखणं बरं होईल. त्या क्षणी विठ्ठलच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्याने आईसमोर कधी कमजोरी दाखवली नाही. रात्री वीज नव्हती, तो रस्त्याच्या दिव्याखाली बसून अभ्यास करायचा. आई खोकत होती, पण त्याला झोपवायची, बाळा झोप, तू थकलास. आणि विठ्ठल म्हणायचा, आई, आता थकायचं नाही. तो दिवस आला, परीक्षा झाली, निकाल लागला, विठ्ठल राज्यात पहिला आला. पण जेव्हा तो घरी धावत गेला, आई शांत पडली होती, हातात फोटो आणि होटांवर हसू. विठ्ठल तिच्या पायाशी बसला, प्रमाणपत्र तिच्या हातात ठेवलं आणि म्हणाला, आई, मी जिंकलो ग, पण तू नाहीस. त्या दिवशी मुलगा अधिकारी बनायचा निर्णय घेतला, आईसाठी आणि जगासाठी. आज तोच विठ्ठल एक भारतीय प्रशासन अधिकारी आहे. त्याने आपल्या गावात शाळा बांधली आणि तिचं नाव ठेवलं कमलाबाई शिक्षण निधी. शाळेत उभं राहून तो म्हणाला, आईची प्रार्थना आणि मुलाची जिद्द या दोन गोष्टींच्या पुढे कोणतीच अडचण टिकू शकत नाही. आईच्या हातचं ताट आज रिकामं नाही, त्यात तिचं स्वप्न भरलेलं आहे आणि मी ते जिवंत ठेवणारच. ही फक्त विठ्ठलची गोष्ट नव्हती, ही त्या प्रत्येक मुलाची कथा आहे ज्याने आईच्या संघर्षाला आपल्या यशात रूपांतरित केलं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.